Little bird English medium school, Karkamb, taluka Pandharpur, जिल्हा सोलापूर. नर्सरी ते पाचवी प्रवेश सुरू. C B S E pattern, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, ई लर्निंगची सुविधा, शिक्षणाबरोबर संस्कार, प्रशस्त इमारत व मैदान, स्कूल बसची सोय, माफक फी. लवकरच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला घडवण्याची संधी द्या. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर सव्वीस एकोणतीस त्र्याण्णव आणि सत्याहत्तर शहात्तर झिरो सात सत्तावीस एकावन्न. हे आहेत माऊली दुधाणे. पेशाने जरी शिक्षक असले तरी सामाजिक काम करण्याची यांना जास्त आवड आहे. पाऊस, ऊन, वारा न पाहता सामाजिक काम करण्यासाठी हे प्रथम मनाने ध्यानाने कुठंही जात असतात व ते सातत्याने करत असतात. हे बार्डी येथील वापरकर वस्ती इथे प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतात. कामातून जसा जसा वेळ भेटेल तसं ते काहीही सामाजिक काम करत बसलेले असतात. काम करत असताना स्वच्छता अभियान व लेकीचे झाड या माध्यमातून एक मोठी टीम तयार केली. या टीमच्या माध्यमातून स्वच्छ गाव सुंदर गाव, झाडे लावा झाडे लगवा, स्वच्छ गाव सुंदर गाव या गावच्या माध्यमातून रोज सकाळी गावातील कचरा गोळा करणे, झाडू मारणे इत्यादी काम करतात. यानंतर आठवड्यातून दोन दिवस झाडांसाठी म्हणून त्यांनी गावांमध्ये एकूण साडेसहाशे झाडे लावण्याचा विक्रम केलाय. उन्हाळ्यामध्ये या टीमने झाडांना स्वखर्चाने टँकरने पाणी घातलं. यामधील सहाशे झाडे पूर्ण ताकदीनं व क्षमतेने उभा राहिली. आपण सर्वांनी बघितलंय कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजनची किती गरज भासली. आपल्या परिसरात सभोवती झाडे असणं खूप गरजेचं आहे. झाडांमधून आपल्याला ऑक्सिजन मिळतो. माऊली दुधाणे सरांच्या या लेकीचे झाड या संकल्पनेतून गावाला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. माऊली दुधाणे हे भर पावसामध्ये डोक्याला कॅरीबॅग पिशवी लावून जे झाडे वाऱ्याने पडली आहेत त्या झाडांचं ट्री गार्डन वाऱ्याने पडले आहे ती उचलून व्यवस्थित एका ठिकाणी ठेवत आहेत. समाजाची बांधिलकी ठेवत जे सरांनी काम सुरू केलंय त्याला गावातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळणं हेही महत्त्वाचं आहे.
पड इतक्या मोठ्या पावसात तुम्ही डोक्याला टोपी आणि स्कूटीवर दोघ जण जे झाडाचे गाठ पडले ते उचलतात. नेमकं म्हणजे काय भावना आहे तुम्हाला? म्हणजे
म्हणजे कसं, आज करकमगावच्या लेकीचं झाड मा- माध्यमातून ज्या अं, साडेसहाशे झाडाचं वृक्षारोपण केलं होतं, त्यामध्ये काही तुटाळ झाडं, जळलेली झाडं आहेत, त्या ठिकाणी जा- लावण्याचं काम सकाळी केलं होतं. परंतु आज पावसामुळं निम्मा भाग राहिलेला आहे आणि निम्मा भाग तसाच ट्री गार्ड आणि झाडं तशीच पडून होती आणि ह्याच्यातले एखादं जरी झाड उचलून गेलं तरी पाचशे सहाशे रुपयाचा तोटा होतोय. मग तो तोटा न होता ही झाडं एकत्र करून अं, एका ठिकाणी ठेवण्याचं काम चालू आहे.
सर, तुम्ही एकूण साडेसहाशे झाडे लावली, त्यामधील पन्नास झाडांचं नुकसान झाले.
हम्म.
सहाशे झाडं आता अं, पूर्णपणे क्षमतेनं उभा राहिलीत.
उभं राहिलेले.
तुम्हाला म्हणजे ह्याबद्दल काय वाटतंय आता?
अगदी खरोखरच आहे. तुम्ही पाहू शकता या उन्हाळ्यामध्ये झाडांची आवश्यकता किती आहे याचं दिल्लीमध्ये जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न अंशाचं तापमान आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये यायला सुद्धा काही वेळ लागणार नाही. तरी आत्ता पावसाळा जास्त चांगला सुरू झालेला आहे आणि हे झाडं लावण्यासाठी वातावरण झाडांना अतिशय पोषक आहे. आणि सर्व करकमकर आणि सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान आहे की झाडं लावताना आठ ते दहा फुटाची झाडं लावा, त्यामुळं ती झाडं जोपासण्यासाठी अतिशय ती चांगल्या पद्धतीने येतील या ही कळकळीची विनंती आहे. आणि ही जर झाडं भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने आली तर निश्चित आपलं करकंब गाव हिरवं आणि सुंदर दिसण्यासाठी निश्चित आपल्याला उपयोगी येणार आहेत. आणि ही झाडं आपल्याला सर्वतोपरीनं सावली देणार आहेत आणि या सावलीमध्ये आपण अगदी आनंदानं आणि आपल्या करकंब गावामध्ये आपलं हिरवंगार गाव दिसणार आहे याचा अतिशय आनंद वाटतो आहे. आणि झाडासाठी काय पण, कधी पण, कसं पण, कुठं पण या भावनेतून आम्ही काम करत आहोत. यासाठी आमचा विश्वजित सुद्धा माझ्याबरोबर सदैव या उन्हाळ्यामध्ये ट्रॅक्टर चालवण्याचं काम विश्वजितनं अतिशय खंबीरपणे उभा राहून केलेलं आहे आणि करकंब गावच्या लेकीचं झाड टीम आणि सर्व करकमकरांचं सहकार्य यासाठी आहे.
सर, तुम्ही उन्हाळ्यामध्ये पूर टँकरनं पाणी अं, झाडांना दिलं, आता पूर्ण क्षमतेने झाडं उभा राहिलीत, आता म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
खरोखर उन्हाळ्यामध्ये जसं आपण आपल्या घरातील लहान मुलाला सांभाळतो तशा पद्धतीनं घरामध्ये त्या झाडांना सुद्धा सांभाळण्यात आलेलं आहे की खरं म्हणजे झाडं जपण्याचा काळ हा जो उन्हाळाच आहे, त्या उन्हाळ्यामध्ये आम्ही झाडांसाठी पाणी विकत आणून झाडांना दिलेलं आहे, पण झाडांना पाणी कमी पडून दिलं नाही. त्याचा आनंद आत्ता पाऊस पडल्यानंतर त्या पावसाच्या पाण्याचा काय महत्त्व आहे ते आत्ता कळतंय. आणि उन्हाळ्यामध्ये पूर्ण क्षमतेने झाडं टिकवलेली आहेत. तुम्ही कुठलंही झाड पाहू शकता, करकममध्ये सर्व एंट्री पॉईंटवर जेवढी झाडं लावलेली आहेत त्या प्रत्येक झाडापाशी जाऊन तुम्ही पाहू शकता, एकही झाड न जळालेलं दिसणार तुम्हाला. आणि या आत्मविश्वासानं आम्हाला झाडासाठी काम करायचं आहे एवढ्या भावनेतून आम्ही हे काम करतोय. बस भविष्य काळामध्ये आपलं करकंब गाव हिरवंगार करण्यासाठी अनेक झाडं जिथं रिकामी झा जागा आहे त्या ठिकाणी आमच्या करकमगावच्या लेकीच्या झाडाच्या माध्यमातून आता मुलाचं झाड, आईचं झाड, आजोबाचं झाड, आजी आजोबाचं झाड आणि वाढदिवसानिमित्त कुणाला लावायचे असतील तर आमच्याशी निश्चित संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला झाड लावण्यासाठी सहकार्य करू किंवा त्यासाठी आम्हाला आर्थिक सहकार्य सुद्धा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण का तर आर्थिक सहयोगातूनच आम्ही ज्यांना मेहनत करायला जमत नाही, श्रमदान करायला जमत नाही, त्यांनी आर्थिक सहकार्य देऊन आमच्या या वृक्षारोपणाच्या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती. आणि भविष्य काळामध्ये अनेक ठिकाणी झाडं लावण्याचा आमचा संकल्प आहे. झाडं लावणं सोपं आहे, परंतु ती झाडं टिकवणं आणि जोपासणं अतिशय मोलाचं काम आहे आणि ती मना आमची टीम मनापासून करणार आहे.